आदरणीय व्यासपीठ, उपस्थित मान्यवर आणि आम्हा सगळ्यांचं गोड कौतुक करायला आलेले आज उपस्थित आमचे हितचिंतक, आप्तेष्ट, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी या सगळ्यांना माझा मनापासून नमस्कार. आज खरंच प्रेरणा म्हणून आम्हाला इथे लाभलेले जे गुणीजन आहेत, आज आता दोन मिनिटापूर्वीच आपण डॉक्टरांबद्दल इतकं छान ऐकलं आणि खरंच आज खूप प्रेरणा घेऊन आम्ही इथून जाणार आहोत. त्यासाठी खरंच डॉक्टर अरुंधती भालेराव यांचे मनपूर्वक अभिनंदन आणि कौतुक की इतके अशा पद्धतीची माणसं आज एका सगळ्यांना तुम्ही आज बोलावलं, मान दिलात, सन्मान दिलात आणि त्याचा एक भाग म्हणून आम्हाला इथे यायची संधी मिळाली, त्यासाठी तुमचं खरंच खूप कौतुक आहे. आणि गेले कन्सिस्टंटली सतरा सतरा वर्षाहून अधिक, I think तेवीस वर्ष अरुंधती, राईट, कन्सिस्टंटली ती आज हे काम करत आहे आणि तेरा वर्ष प्रारंभ सातत्याने हे काम करत आहे, समाजामध्ये बदल घडवून आणत आहे आणि त्यासाठी खरंच तुमचं सगळ्यांचं खूप कौतुक आहे, अरुंधतीचं खूप कौतुक आहे. आज मला मिळालेला जो सन्मान आहे, जो गौरव आहे, तो जरी माझ्या नावासोबत जोडलेला असला तरी त्याची मुळं मात्र माझ्या या सगळ्या साथ देणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या प्रेमाच्या, आणखीन विश्वासाच्या आणि तसंच माझे आई वडील आणि माझे सासू सासरे स्वर्गीय प म राऊत सर आणि विद्या राऊत मॅडम यांच्या आशीर्वादात आहेत असं मला वाटतं. आज येथील सर्व सन्मान जो इथे सोहळा पार पडत आहे तो खरंच इतका वेगळा अनुभव आम्ही इथे घेत आहोत आणि या शिक्षण क्षेत्रातील सन्मान मला आज जो पुन्हा इथे एक नवीन प्रेरणा देतो ती केवळ पुढे जाण्यासाठी नाही तर पुन्हा हातात हात घेऊन एखाद्या स्त्रीला पुढे नेण्यासाठी, कारण सक्षमीकरण हे एकट्याचं नसतं, तो एक प्रवास एकत्र चालण्याचा असतो. त्यामुळे आज इथे उपस्थित सर्व ज्या महिला इथे उपस्थित आहेत त्या सगळ्यांसाठीची काही वाक्य, काही ओळी मला म्हणायच्या आहेत त्या सगळ्यांसाठी. मी शांत होते पण असहाय्य नव्हते, मी मागे होते पण मागे राहिलेली नव्हते, कारण माझ्या पावलांची चाल कधीच गर्दीसाठी नव्हती, ती माझ्या ध्येयासाठीचीच होती. त्यामुळे इथे असलेली प्रत्येक महिला, इथे असलेली प्रत्येक स्त्री आपल्या ध्येयाकडे नक्कीच फार हिरिरीने पुढे जाईल आणि त्यात यश मिळेल ह्याची मला खात्री आहे. स्त्रीला सामर्थ्य द्यायचं नसतं, स्त्रीच्या सामर्थ्य जगवायचं असतं आणि शिक्षण हेच त्या सामर्थ्याची गुरुकिल्ली आहे असं मला वाटतं. आणि ते काम आम्ही नक्कीच प्रयत्न करत आहोत की ते काम आम्ही अतोनात प्रयत्न करून सतत करत राहू, त्याच्यात आम्हाला यश मिळत राहो.
पुनश्च मी डॉक्टर अरुंधती भालेराव यांचे खरंच खूप आभार मानते की त्यांनी आम्हाला इथे संधी दिली. आम्ही आज एक छोटासा भाग म्हणून या कार्यक्रमात येऊ शकलो आणि तुमचं जे काम तुम्ही करत आहात त्यासाठी उत्तरोत्तर तुमची प्रगती होत राहो आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. इथेच मी माझ्या वाणीला अल्पविराम देते. Thank you. God bless you all and keep shining. Thank you.